आज आपण काही मिनिटात तयार होणारे हे छान रंगबिरंगी साबुदाण्याचे पापड बनवतो आहेत. अजिबात मेहनत न घेता अगदी सोप्या पद्धतीने हे साबुदाणा पापड बनवून तयार होतात. तर चला कसे बनवायचे आहेत ते बघूया. नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. इथं मी बारीक साबुदाण्याचा वापर करते आहे. साधारण एक वाटी रात्रभर हा साबुदाणा भिजत ठेवलेला होता आणि सकाळी छान फुललेला आहे, मऊसूत झालेला आहे. तुम्ही हवं असल्यास तर आपला रेग्युलर साबुदाणा घेतला तरीसुद्धा चालेल. आता या साबुदाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते. फक्त मीठ थोडंसं कमी टाका, कारण की वाढल्यानंतर हे खारट नको व्हायला, त्यासाठी. मीठ व्यवस्थित मिक्स करून झालं का याला 4 पार्ट्समध्ये डिवाईड करून घेतलेला आहे. तुमच्याकडे जे कलर असतील ते त्या हिशोबाने तुम्ही हे डिवाईड करायचं आहे. तर इथं मी रेड कलर, येलो कलर आणि ग्रीन कलर असे 3 कलरमध्ये हे साबुदाणे कलरफुल करून घेतलेले आहेत. आता एक इडली पात्र घ्यायचं आहे, त्याला हलकंसं तेल लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला एकचदा आपल्याला इथं तेल लावायची गरज आहे, नंतर अजिबात तेलाचा वापर करायचा नाही आहे. तर इथं हे तेल लावून झाल्यानंतर साबुदाणे चमचा चमचाभर टाकून आपल्याला असे व्यवस्थित पसरून घ्यायचे आहेत. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी गरम झालं का लगेच यावर आपल्याला हे इडलीचं भांडं ठेवून 2 मिनटं झाकून घ्यायचं आहे. 2 मिनटात हे छान वाफून तयार होतात. अजिबात जास्त वेळ लागत नाही 2 मिनटापेक्षा. तर यांना आता आपण काढून घेणार आहोत, पण त्याआधी ताट आपल्याला पाण्याने ओलं करून घ्यायचं आहे. तेल लावायचं नाही, फक्त पाण्याने ओलं करायचं आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हे पापड छान इडली पात्रातून काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकतात अगदी काचेसारखे हे शिजून तयार झालेले आहेत. तर बाकीचेही पटकन काढून घेते आणि लगेच आपल्याला यावर परत साबुदाणे टाकून अशा प्रकारे सेट करून घ्यायचे आहेत. तर इथं मी सगळे कलरफुल हे साबुदाण्याचे पापड अशा प्रकारे सेट करून घेते आहे. फक्त 2 मिनटं लागतात हे साबुदाणे पापड शिजण्यासाठी. तर इथं मी सर्व हे कलरफुल पापड शिजून घेतलेले आहेत आणि आता आपण यांना एका प्लास्टिक शीटवर वाळण्यासाठी टाकून घेऊया. तर या पेपरला अजिबात तेल लावायचं नाही आहे, अजिबात गरज भासत नाही. आणि हे पापड टाकत असताना हात ओले असायला हवे, म्हणजे हाताला हे पापड चिकटणार नाही. तर इथं माझे हे सर्व पापड वाळण्यासाठी टाकून तयार झालेले आहेत. संध्याकाळपर्यंत हे छान वाळून तयार होतात. बघू शकतात इथं हे छान वाळून तयार झालेले आहेत आणि मस्त असे हे काचेसारखे चमकतायत. तरीसुद्धा 2 दिवस हे उन्हात छान वाळून घ्यायचे, म्हणजे वर्षभर व्यवस्थित साठवता येतात त्यासाठी. तर तळणाला घेऊया.
तेल छान कडकडीत गरम झालं का लगेच यात आपल्याला पापड टाकून घ्यायचे आहे तळण्यासाठी. आणि बघू शकतात काही मिनिटात हे पापड छान तेलामध्ये फुलून आलेले आहेत. अगदी कलरफुल असे हे पापड आपले बनून तयार झालेले आहेत. आमच्या भागामध्ये हे साबुदाणे पापड गजरे पापड म्हणून ओळखले जातात. तर तुमच्या भागामध्ये हे पापड कुठले आहेत, यांचं नाव काय आहे हे मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. आणि बघू शकतात हे पापड अगदी खुसखुशीत बनून तयार झालेले आहेत, अजिबात तेलकट दिसत नाहीत. तर तुम्हीसुद्धा ही वाढवण्याची रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे हे मला कमेंट्स करून नक्कीच सांगा. भेटूया अशाच पारंपरिक रेसिपींसोबत, तोपर्यंत धन्यवाद.